नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे पारंपरिक पद्धतीने माझ्या आजीच्या हातच्या आंबाडीच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. पाण्याचा एक थेंब ही न वापरता आपण ही भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजारामध्ये आता पावसाळा सुरू आहे ना, आंबाड्याच्या भाजीचा सीझन चालू आहे. तर चला म्हणलं आपण सुद्धा आंबाड्याच्या भाजीची रेसिपीसुद्धा करूया. आणि ह्या दिवसामध्ये आंबाड्याची भाजी ही खूप छान बाजारामध्ये मिळते. तर बाजारातून ही घेऊन आल्यानंतर त्या दिवशी आणतो त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठून ही भाजी करायची. त्या भाजीला जशीच्या तशी चव येते. तर आता इथं भाजी मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती छान अशी चिरून घेतलेली आहे. ती ज्या कढईमध्ये मी करणार आहे त्या कढईमध्येच आपण भाजी शिजवून घेणार आहे. या भाजीला मी पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरणार नाही, फक्त थोडंसं मीठ लावणार आहे या भाजीला. मी ते जवळ एक चमचा ते 1.5 चमचा असं मीठ लावून घेणार आहे. हाताच्या साहाय्याने चौफेर असं भाजीला आपल्या ह्या मीठ लावून घ्यायचं. आता ज्या कढईमध्ये करणार आहे ती कढईच मी इथे गॅसवरती ठेवलेली आहे. तर ही कढईमध्ये मीठ वगैरे व्यवस्थित भाजीला लावून घेतल्यानंतर फक्त मंद गॅसवर ही 10 मिनटं अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण म्हणजे पाणी तिचं आटेपर्यंत. या भाजीला आपोआपच पाणी सुटायला लागेल, कारण की यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. मंद गॅसवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता साहित्य सांगते तुम्हाला पटकन. मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाऊण वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडासा हिंग घेतलेला आहे आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत, 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत. इथे पाहू शकताय भाजीला आपोआप पाणी सुटायला लागलेलं आहे. इथे आपण पाण्यामध्ये अजिबात बिलकुल ही भाजी शिजवून घेतलेली नाही, कारण की प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. कधी कधी पहिल्यांदा मीही तीच चूक करायची, पहिल्यांदा भाजी वगैरे मी शिजवून घेत होते आणि परत ते पाणी पिळून घ्यायचं आणि ते पाणी मी टाकून देत होते. म्हणजे जेवढी जीवनसत्व जे आपल्या शरीरासाठी पाहिजे ती जीवनसत्व आपल्याला मिळतच नाहीत, ते पाणी आपण टाकून देतो आणि नुसता राहिला तो चोथा भाजीचा, तो आपण खातो. त्यामुळे मी जेव्हापासून ही भाजी बनवायला लागलेली आहे, भाजीला पूर्णपणे आंबाड्याची पाहिजे तशी टेस्ट पण येते आणि ही भाजी पोषणयुक्त आहे. नक्की तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. आणि शक्यतो करून थोडीशी लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे इथं थोडासा थोडासा काळपटपणा येतो भाजीला, पण काही हरकत नाही, चवीला खूप छान लागते. तर इथे बघू शकताय पूर्ण मिठाच्या पाण्यावरच ही भाजी शिजलेली आहे. आता शक्य होईल तितकी ही जेवढी तुम्हाला पाहिजे तितकं ह्याला असं उलताण्याच्या साहाय्याने एकदम असं गरगटून घ्यायचं कढईमध्येच.
इथे बघू शकताय पूर्ण अशी गरगटल्यामुळे छान अशी एकसंध ही भाजी झालेली आहे. तर आता भाजीला आपण फोडणी देऊन घेणार आहे. तर इथं मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तुम्हाला ही भाजी 2 ते 3 दिवस खायची असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. जसं आपण खरडा करतो त्या टाईपने ही भाजी होते. तरी 2 ते 3 दिवस आरामात ही व्यवस्थित भाजी राहते. तर इथे मी जिऱ्याची फोडणी टाकलेली आहे. त्यामध्ये जो लसूण होता तो चेचून घेतला होता तो टाकलेला आहे. लसणाला थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आपल्याला. हा थोडासा तळत आला की यामध्ये जो आपण हिरव्या मिरच्या होता त्याचा ठेचा करून घेतलेला आहे मी, तो टाकणार आहे यामध्ये. आता थोडं पित्त वगैरे होऊ नये म्हणून यामध्ये थोडासा हिंग वापरायचा. हिंगाने अजिबात आपल्याला ॲसिडिटी वगैरे होत नाही या भाजीने आणि छान लागते अशा प्रकारे केल्यानंतर. तुम्हाला हवा असेल तर मी फक्त इथं शेंगदाण्याचाच कूट वापरलेला आहे जाडसर असा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ज्वारीची कणी घालू शकता, हरभऱ्याची डाळ भिजवून घालू शकता आणि शक्य असल्यास आता शेंगा पण हिरव्या बाजारामध्ये उपलब्ध असतात, त्यासुद्धा तुम्ही चेचून घालू शकता. त्यानेसुद्धा भाजीला खूप छान अशी चव येते. फक्त भाजी अशा प्रकारे शिजवून घेऊन परत तुम्ही ती फोडणी देऊ शकता. जी आपण आंबाडीची भाजी दुसऱ्या कढईमध्ये शिजवून घेतली होती ती यामध्ये मी टाकलेली आहे फोडणीमध्ये. तर ही एकसारखी अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. एकसारखी परतून घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपला ठेचा वगैरे आहे तो एकजीव होईल अशा प्रकारे ही परतून घ्यायची. आता परतत आल्यानंतर यामध्ये मी जाडसर शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो टाकलेला आहे यामध्ये. थोडासा जाडसर करायचा म्हणजे दाताखाली आलं की भाजी आपली खूप छान लागते. तर अशा प्रकारे जवळजवळ ही भाजी होत आलेली आहे. तर इथे बघू शकताय भाजीचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. तर यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण कमी वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये मीठ टाकणार आहे, कारण की पहिल्यांदासुद्धा आपण भाजी शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं इथे मी कमी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरू शकता. तर इथं भाजी आपली तयार झालेली आहे. आता 2 मिनटं ही भाजी आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि 2 मिनिटांनंतर ही भाजी खाण्यास योग्य होते. थंड झाल्यानंतर भाजी खाण्याला योग्य आहे तुमची. 2 ते 3 दिवस आरामात ही भाजी राहते, फ्रीजमध्ये सुद्धा राहते आणि फ्रीजच्या बाहेरसुद्धा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.